तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि गाय घेऊन निघालो आहे आपण विहिरीवर. आता त्यांना बांधायचे. आपल्याबरोबर आहे डॉन, आणि डॉनच म्हणतोय गट्टू, आणि ती गे मागणं गाय घेऊन यायला लागली. डॉन लय दिवस झाला आलाच नाही घरी, फरार आहे ते. तर गायींना बांधू आता. इथनं आपण आलोय तर टिटवीचा कालवा उठला सगळा. ती लागली कालवा करायला आणि गट्टू तिच्या पाठीमागं तिच्या पाठीमागं चाललाय. तर आज आपण चाललोय कुर्डवाडीला. कुर्डवाडीला जायचं कारण पण असंच आहे.
ठेवलं काय?
झाली का वारी पूर्ण तुमची?
हा, वारी झाली.
बरं, दरवेळेस जाता तुम्ही ह्याच मार्गे जाता.
हा हा
बरं बरं बरं. काय बरी आहे तब्येत ही?
हा, बरी आहे, बरी आहे, ठीक आहे.
काय पिकं पाणी काय काय केले ते आता?
पिकं काय आमच्याकडे आता ते उडीद झालेत.
झाले का?
हा, कापूस कापूस आहे, ऊस आहेत, बाजऱ्या, तुरी सगळे.
हां, बरं. सगळे तुमच्या इकडे.
हा हा.
कुठलं गाव तुमचं?
हा, बीड जिल्ह्यात गाव आहे आमचं.
बीड जिल्ह्यात कुठलं?
घाटशीळ बारगाव. ता तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड.
बरं, तालुका कुठला येतो? बरं
हा.
बरं बरं बरं. काय मग चहा पाणी घेणार काय?
काय नाही, चहा आता उन्हाचा काही चहा पित नाही, काय नाही. जेवण झालं सगळं, काही नाही आता.
जेवणही झालं, आता निघाले तुम्ही पुढं?
हा हा, निघाले हळूहळू आता.
बरं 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 बरं.
हा.
आता रात्री मुक्काम कुठं होता?
हा, शिराळ.
शिराळमध्ये होता?
हा हा हा.
चालतंय चालतंय.
फोटो घेतला काय? नाही, बरं बरं बरं, असं नाही.
हां, चालेल चालेल.
बरं बरं, हा.
तर मंडळी, मी निघालो आता कुर्डवाडीला. थोडं काम होतं आपलं. आणि आभाळ बघा ना कसं सुंदर आलंय. असं सुंदर आभाळ आलं की मन प्रसन्न होतं. असं वाटतं की अजून चार दिवस जास्त जगावं. जगण्याची उमेद ज्यांची नाहीशी झाली त्याने अशी आभाळाकडे बघावं. हा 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 हा. आता तुम्ही म्हणसाल माझी जगण्याची उमेद का कशामुळे कमी झाली, तर माझी जगण्याची उमेद काय कमी झालेली नाही. मी आलो इथं मधमाशा बघायला, काय हालचाल आहे ह्यांची, काय तरी अशी हालचाल आहे ह्यांची. गावात जाता जाता पाण्याचा बाटला घेऊन जातो, येताना तात्या घेऊन ये त्याला, किंवा मी आणेन, काहीतरी होईल. आणला का? चला मग, पावसा पाण्याचं लवकर बा माघारी आलेलं बरं.
तो पण बसून
बस ना, तो पण बसवायलाच नको, राहू दे. फुटलं काय तोंड त्याचं?
हा.
अरे देवा. तर मित्रांनो, आपलं काम झालंय कुर्डवाडीचं आणि मी घरी चाललो होतो. जाता जाता थोडंसं मला ही केतकड, हे केतकडीची पानं लागायची होती. तर मला इथं रस्त्याच्या कडेला ही केतकड दिसलेली. तर ह्याची पानं काढून येतो. ह्याला लय काटा असते तर भयंकर. आणि ह्याला फुलं पण येतात बरं का. ह्यातनं एक बांबू निघतो, सरळ वर जातो आणि फुलं येतात. तर आता आपल्याला सध्याला तरी एक दोन पानं आपण घेऊ.
हे असं ही बांधाला ही लावतात, म्हणजे चोरांपासून संरक्षण आणि जनावरांपासून गायगुरांपासून संरक्षण. ही लय हे आहे, भारी आहे. पण आता शक्यतो कोणी लावत नाही, कारण की रान पडतं, हे पसरत जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याचा उपयोग शेतकरी कशासाठी करायचे, पहिलं मेथीच्या पेंड्या, शेपूच्या पेंड्या, जे भाज्या निघायच्या ते भाज्याचे पेंड्या बांधायसाठी ह्याचा उपयोग करायचे. एकतर केळीचं सोपाट, नाहीतर ही केळीचं सोपाट जर नाही मिळालं तर ह्याचा उपयोग करायचा. दोऱ्या ही पहिल्या काही जास्त नसायच्या. हे म आणि ह्याच्यापासनं दावी पण बनायची, म्हणजे काही माणसं ह्याला भिजत ठेवायची, ह्याची पानांची ना दोऱ्या काढणार, अशा दोऱ्या एक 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 असं सोलून दोऱ्या दोऱ्या काढायच्या, ह्याला पाण्यात भिजत ठेवायचं जरा दिवस आणि परत त्याला आपटायचं चांगलं आणि त्याच्यापासनं दावी बनवायची पहिली लोकं. म्हणजे अजूनसुद्धा कुठं कुठं बनवतात. तुम्हाला दिसत असेल माशा किती बाहेर यायला लागलेत बघा. ह्याचा अर्थ काय झालेला आहे की राणीची घरं दोन चार बनवली होती आणि एका पेटीमध्ये एकच राणी राहते. जर का माशांची संख्या जास्त असेल तर एक राणी ह्यातल्या निम्म्या माशा घेऊन बाहेर जाते उडून. आणि सगळं बघा ही माशाच घोंगायला लागले ते. स्वार्म उठला म्हणजे ह्यातनं अर्ध्या माश्या घेऊन ह्यातली एक राणी बाहेर निघून जाणार आणि एक राणी ह्या पेटीमध्ये थांबणार, असं हे जे चिन्ह आहेत. बऱ्याच संख्येने राण्या बाहेर लागल्यात. बघू आता काय होतंय ते. जरी स्वार्म बाहेर आला तरी आपण आपल्याकडे ही पेटी आपण बनवून ठेवलेली आहे, ह्या पेटीमध्ये त्यांना बसवायचं. हे बघा, ही लांब दिसती का, ही राणी आहे, ही राणी बाहेर निघली आता आणि बहुतेक ही बाहेर आता उडून जाण्याच्या स्थितीत आहे. तर बघू आता आपण, एकतर ह्यांना एक पोळं देऊ, नाहीतर मग दुसऱ्या पेटीत बसवू ह्यांना. तर मित्रांनो, जी राणी बाहेर निघाली होती का त्या राणीला आपण ह्या पेटीमध्ये सोडलं. आता माशा बघा तुम्हाला दिसतील, ते पेटीमध्ये चालल्यात आता, कारण की राणी ही फेरोमोन सोडते, म्हणजे एक गंध असतो विशिष्ट, आणि सगळ्या माशा आकर्षित होऊन त्या पेटीमध्ये निघाल्यात आता. तर आपल्या आता एकूण तीन पेट्या तयार झाल्या, ही एक आहे, ही एक दुसरी, आणि गावात आपण एक पेटी नेली ती एक तिसरी. बघा सगळ्या माशा तिकडे निघाल्या, रांगेत निघाल्यात अजून, जणू काही त्यांना बोलवून घेतंय कोणीतरी. झालं, एकाच्या दोन पेट्या वाढल्या, म्हणजे एकूण तीन पेट्या झाल्या आपल्या. सक्सेस तर व्हायला लागले, म्हणजे ज्याचा जसा मी अभ्यास करल तसं ते व्हायला पण लागले. आणि आपण चाललो आता गायींकडं, गायींकडे जातो आता आधी थोडंसं मुखशुद्धी.
तिनं गाई सोडल्या ते चरायला. मी मगा सोडणार होतो पण माश्या बाहेर उडान भरल्या माशांनी, त्यामुळे मला डाऊट आला म्हणून मी तिथंच थांबलो. चिंगी लय पळती या, तिला आता परत धरून आणली चरायला इकडं. आणि गट्टू आपला चिंगीचा बॉडीगार्ड आहे. चिंगी खोड्या करायला लागली तर तिला जागेवर पण आणतो आणि चिंगीचं रक्षण पण करतो. हो गट्टू, गट्टू अय यट्ट्या झाला गट्टू आपला फ्रेश झाला आता, चांगला झाला. दिवस थोडा राहिला कासराभर अजून. म्हातारी गाय शांत चरते आपले. ह्या रानात काय यंदा जमलं नाही करायला आपल्याला, कारण की पाऊस पडत गेला आणि तण मोठं झालं, परत मेहनत करायची राहिली तर राहिलीच. पण मी विचार केला जाऊ दे चला आपल्या गाई तरी चरते त्यांना. होय गट्टू, हं? ये इकडे चल, गुड बॉय चल. गुड बॉय म्हणलं की येतो, त्याला माहीत आहे स्तुती चालू आहे. हम्म खराब झाला पण आता सुधरेल आता इथनं पुढं. हम्म त्याने उडी मारली अंगावर. गट्टू गुड बॉय. अरे नक्क्यावर पडते ते, बस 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 बस. ते बघा डॉन आला. डॉन इकडे, डॉन चल या डॉन. गट्टू येणार पण डॉन येणार नाही. डॉन चल य य. डॉन येत नाही, फरार आहे सध्याला. ए डॉन चल. त्याला येऊ वाटा नाही इकडं, येत नाही ती मालकाकडे जास्त. किती खराब झालाय, मरायला लागलाय, गोल मारलंय कुत्र्याने. बघा कान आणि हिन हो कसा फोडलाय कान. कुठं पळत असतो हा, येड्यावणी करतो. गट्टूने आल्या, आई आल्या आल्या गट्टूने स्वागत केलं आई. होय आई, अगं मी पाणी आणणार होतो पण मला म्हणलं उगाच ते ड्रम ठेवलं दारात तिथं. बाप्याला म्हणलं जा आण जा. काय आणले पिशवीत?
हम्म.
भाजीपाला आणलाय?
हम्म.
बर. ए बापू, ही पिशवी एवढी घेऊन जा आतमध्ये. हां,
किती दिवसात ना आलंय ग?
ती काय डॉननी एक पाय उचललाय वर, मारलंय काय की कोणी तरी.
अरे मारलंय काय, मार खाऊन आला बघ कुणाचा.
येऊ दे, त्याशिवाय कळतंय का घराची किंमत त्याला कळत नाही. इथं आला की त्याला वाटतं पाट मला पटकन भाकर टाकावी.
हा मर तू बोंबलत फिरतोय, दहा बारा दिवस झालं नाही.
हां मग
नव्हे पिशवीने आतमध्ये बरं.
पिशवी घेऊन जा रे तेवढ्या आतमध्ये. डॉन ए
चला बस.
गट्टू. रात्रीच्या जवळजवळ आता साडेआठ वाजलेले आहेत. त्या आईच्या भाकरी चालू आहे, त्या भाजी केली आहे आणि मेथीची. तिकडच्या मळ्यात गेली काय का
हम्म.
आता? तिकडं तुरी बरे आहेत का?
हो.
सुकते ते का ग दुपारच्याला?
सुकाय लागले.
शिकडले बी सुकायला लागले तर मला वाटतं पाणी देऊन काढावं असं वाटायला लागले मला तुरींना.
सुकाय लागले तुरी.
इकडले बी दुपार धरायला लागले ते. दुपार धरणं म्हणजे दुपारच्याला तूर सुकते. पावसाची गरज आहे, पाण्याची गरज आहे आणि पाऊस पडेल पण टाईम लागेल.
पडेल आता पाऊस. हम्म.
आता अजून तर कुठं चिन्हच नाही ती पावसाची, म्हणजे तसं वातावरणच तयार व्हाय नाही.
काय म्हणते ते दोन चार दिवसांनी एकवीस तारखेपासून आहे म्हणते ती.
आपल्या भागात पडतोय का नाही कोणास ठाऊक. आपल्या भागात पडणं गरजेचं आहे.
सगळीकडेच आहे.
हां,
सगळीकडे आहे. बरं झालं नाही चांगलं होईल पडला तर बरं.
नाहीतर पाणी द्यावं लागेल. अगं अलीकडली मोटर सकाळच्याला चालली नाही बरं काय.
हम्म. कारण
काय माहिती फ्युजा उडवत होती. काय झालं कोणास ठाऊक आता.
काय
लूज कनेक्शन राहिलं होतं सगळंच.
जाऊ दे, मरू दे, बघू शिवाजीला दाखवू आता काय.
हां, तिकडची मोटर चालू केली मग परत.
तिकडचीच करत जा.
तिकडचीच करत असतो ग आदनमधनं, त्याचं नाही काय, पण ते विहिरीतली पण मोटर चालू करावं लागेल. ती पण एकदा
तू एकचा एक म्हणजे एकच चालू करत बसतो रोज. जा एक एक दिवस शिकली, एक दिवस तिकडली, एक दिवस तिकडली, दोन तीन आहे त्या. तू एकच चालू करत बसतो रोज.
जवळ आहे ती चालू करायला बरं वाटतंय.
जवळ आहे ते त्याची फ्यूजच काढून ठेवते आता, थांब.
आता मग आता तीच चाला नाही.
तीच बघू की आता काय झालंय तिचं ते.
तर ह्यांचं चालू आहे इथं बिग बॉस बघायचं मोबाईलवर आणि सध्याला ॲड लागल्यामुळं थांबले ते. इतकी इतकं बघू वाटतं ह्यांना की नावच काढणार का. कुणाची भूमिका लय आवडते बाबू तुला?
मला काय, मी आहे ते जोक असेल तिथं असतो.
जिथं जोक होईल तिथं हसायसारखं आहे तिथं हसतो तो.
हम्म.
तुला कोण आवडतं का? कोण नाही, फक्त बघायला आवडतं. अगं मग तीच की भूमिका कोणाची आवडते चांगली?
प्रत्येक गेम मध्ये वेगवेगळी भूमिका, वेगवेगळे.
अगं खिडकीवर डोक्याच्या वर पालाय का तुझ्या तिथं मागं? तुझ्या मागं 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 नेमकं डोक्याच्या मागं मागं तुझ्या.
बाहेर असेल, बाहेर असेल.
आतमध्ये
हा नाही नाही, पालीसारखं दिसलं मला.
काहीतरी बॅग असेल.
लागलं.
लागलं का? झालं लागल. आणि यांची मुंडकी परत खाली वागतेली, ते लवकर बाहेर वर निघणारच नाही. झालं आता संपत आलंय आता.
काय तुम्ही टीव्ही आणला नाही लावून, काय नाही, मग काय बघतोय मोबाईलवर.
आता ह्यांचे अभ्यास, ह्यांचं नववी दहावी दहावीचं वर्ष आहे ह्यांचं. टी व्ही लावून काय करता? झालं चालू. बघा बघा बघा, घ्या बघून घ्या.
तर मित्रांनो, ह्या बिग बॉसमुळे जरा झोपायला उशीरच व्हायला लागलेला आहे. रोज हे बिग बॉस बिग बॉसचं याड लागले सगळ्यांना. जवळजवळ महाराष्ट्रात ही हे कार्यक्रम बराच फेमस झालेला आहे. आणि फेमस व्हायचं कारण पण जे यूट्यूबवरचे जे सदस्य आहेत, म्हणजे यूट्यूबवरचे यूट्यूबर आहेत, ते यूट्यूबर बरेच ह्याच्यात आहेत, त्याच्यामुळं हे बऱ्यापैकी चांगलंच चालायला लागलेलं आहे. मला वाटतं त्यांनी एक ओळ ओळखलं की बाबा सध्याला यूट्यूब हे सगळ्यात जास्त बघितलं जाणारं ॲप्लिकेशन आहे आणि यूट्यूबवर जे कलाकार आहेत त्यांनाच उचलावं. आणि त्यांनी बरोबर तसंच केलं. यूट्यूबवर जे कलाकार आहेत ते सगळ्यांना उचललेलं आहे आणि त्याच्यामुळे बिग बॉस आता जोरात चालू आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू, परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.